जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गोरे येते आता ह्यांनी खरेदी केले ते 90,000ला घेतली ती, बघून घ्या.
कडू भोशे.
आजच आहे ते.
काय चहा पिण्यात तुला बी?
किती दातावर आहे ते?
डॉक्टर पिकायला आहे आपले पारवे साहेब येतात.
किती दातावर आहे? किती दातावर आहे ते? किती दातावर आहे ते म्हणलं? किती दातावर आहे
दोन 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 दात.
ते म्हणतोय दोन दोन दात.
दोन दोन जाते, दोन दोन जाते.
तर मित्रांनो, दोन दात गोरे आहेत, काळा बाटा कलर आहे. हे पण लाल भांडे बघा, दोन्हीचे बरं किमती वगैरे विचारतो.
हे सांगायला पाहिजे उद्या गावाला.
लाल भांड्याची किती किती सांगाल किंमत?
किंमत त्यांची 1.25 लाख.
1.25 लाख किंमत सांगा लाल भांडे.
त्यांची 2.5 लाख.
ह्याचे 2.5 लाख ना?
2.5 लाख, 2.5 लाख.
तर मित्रांनो बघून घ्या, दाताला दुसरे आहेत पण.
दोन्ही
हा
अरे दोन्ही दोन झाले दादाला.
हा, दोन दोन दात आहेत म्हणायचं बा.
दोन जण. तासाला दोन दोन चार चार हुल्या आता एक एक पाड्या त्याला.
हा हा, किती सांगाल किंमत? 2.5 लाख.
2.5 लाख.
तुमचा नंबर सांगा बरं.
9765
9765 61 3788.
61 3788.
ज्यांना कोणाला बैल घ्यायचे आहे त्यांनी या नंबरवर संपर्क साधा. मित्रांनो, इथं मुळागाव बाजारामध्ये असे गळ्यात घालायचे कंडे, दाबे, दोरे, गाठ्या सर्वच मिळतात. काही लाल बांडा कलरचे बैल. किती दातावर आहेत दादा? सहा सहा आहेत. कामाला कसे आहेत?
कामाला एक नंबर, झोपून दूध.
कुठले हो?
भातांगळीच.
भातांगडी. हा हा, तर बैल बघून घ्या, सहा सहा दात आहेत, कामाला झोपलेले आहेत. दोन माणसं उभारून आणायचं म्हणते ते भया, त्यांचे बैल आहेत. बघा बैल मागून म्हणून.
एकदम जोड माग चांगल्या मापाचा जोड आहे, मोठा, कामाला वगैरे आता व्यवस्थित आहे. दोघं जण उभा टाकून आणायचं म्हणतात तुम्ही. किंमत काय सांगायला याची?
2.40.
2,40,000. काय कमी जास्त?
कमी जास्त करू.
तुमचा नंबर सांगा.
87 67.
87 67.
99.
99.
95.
95.
28.
28. नाव काय म्हणलं तुमचं?
अमर सय्यद.
अमर सय्यद. ज्यांना कोणाला हे बैल घ्यायच्यात त्यांनी यांचा नंबर सांगितला आपण अगोदर, त्या नंबरवरती संपर्क साधा आणि व्यवहार करून घ्या. तांबड्या कलरमध्ये बैल आहेत, तांबडा कलर.
ते वर्षापासून असंख्य बाजारामध्ये
बघा दादा, असं घ्या जरा. किती दातावर आहे ते?
सहा.
हे पण सहा सहा दातावर आहेत. या अगोदर जे तांबडे बैल यांचेच होते. किती सांगायला व्हायचे?
2.30.
2,30,000. कामाला कसे ते?
कामाला एक नंबर.
हा, कामाला झोपून देऊ म्हणा त्यांनी. कामाला वगैरे व्यवस्थित आहेत पण सहा सहा दात आहेत. 2,40,000 किंमत सांगायचं. त्याच्यामध्ये काही कमी जास्त होईल का?
कमी जास्त नाही.
व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होईल पण. तर बघून घ्या बैल परत एकदा. एकसारखा जोड आहे तांबड्यामध्ये.
250, 350.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला बैल घ्यायचे तांबड्या कलरमध्ये किंवा हे तांबड्या बांड्या कलरमध्ये, तर त्या दादांना नंबर सांगितला आहे अगोदर, त्यांना कॉल करा आणि संपर्क साधून तुमच्या पद्धतीने व्यवहार करून घ्या.
चंद्रभागेच्या काठावर.
बाजारामध्ये पाणीपुरी पण आहे, पाणीपुरीचा गाडा ज्यांना कोणा खायचे आहे त्याला इथं भेटते. पुन्हा रसा आहे, रसावर तर भयान गर्दी आहे. ताजा ऊसाचा रस. कुठे बंडूचा हॉटेल पण आहे. मित्रांनो, हे पाच बैलावरची दावण एकाच मालकाची आहे, तर बैल बघून घ्या. समोरून पण लावतो आणि सर्व बघा. हे सहा दात आहे, वरची जोड आहे. कलर आहे तांबडा बांडा, काळा बांडा. हे किती दातावरती आहे?
ते चार दात.
हे चार दातावरती आहे, ते सहा दातावरती आहेत ना?
हा सर.
ते सहा सहा दातावरती, हे चार दातावरती, हे सहा सहा आहेत ना?
हा.
तर मित्रांनो, बैल बघून घ्या, किमती वगैरे आपण विचारतो नंतर दादाला.
नंबर 1चा उसाचा रस घ्या.
हे त्यांचे पाच बैल आहेत. हे सहा दातावर, हे चार दात आणि परत तांबडा मांडा, हे पण सहा दातावरती आहेत. तर विचारतो त्यांच्या किमती काय सांगायला त्यांनी.
हा.
तांबड्या मांड्याची काय सांगायला किंमत?
बोला बोला बोला.
2.25 लाख.
2.25 लाख. 2.25 लाख किंमत सांगायचं. कामाला वगैरे कसे आहेत?
कच्चो बी लावून घ्या, काय अडचण नाही.
हा, कामाला चांगले आहेत म्हण.
तुम्हाला बोला.
कसं बी लावून घ्या म्हण. बरं, कमी जास्त होईल काय?
हा, होते होते किमतीत कमी.
किमती कमी जास्त होईल म्हण व्यवहारला बसल्यानंतर. ह्याची काय सांगायला या गोऱ्याची?
त्याची 1.25 लाख.
1.25 लाख एकाची?
एक
हा, एकाची 1.25 लाख सांगायत. त्याच्यामध्ये कमी जास्त काही?
हो, कमी जास्त होईल यावं लागेल.
ह्याच्यामध्ये मी कमी जास्त नक्की होईल म्हणून. कामाला झोपलेलं आहे.
हा, झोपलेला झोपलेला, लावून घ्या, कुठे बी लावून घ्या.
हा, हे सहा दात काळा बांडा जोड, ह्याची काय सांगायला?
त्यांची 1.70.
1,70,000.
पोरगी तर लय रडते, पोरगी आहे बघा.
काही कमी जास्त होईल ना?
हा, होते. किमतीत.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
माझं नाव शेख मोहताब इस्माईल,
गौरी कुठे नाव गौरी आहे बघा.
शेख मताब इस्माईल, राहणार मोदळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
राहणार मोदळ. हा, राहणार मोदळ. जिल्हा.
तुमचा नंबर सांगा की.
937076.
937076.
9375.
9375. मित्रांनो, ज्यांना कोणाला हे पाच बैलापैकी कोणाला खरेदी करायचं असेल किंवा आवडला असेल तर यांच्याशी संपर्क साधा आणि तुमच्या पद्धतीने व्यवहार करून घ्या. परत एकदा काळा बांडा जोड टॉपमध्ये, काय किंमत सांगायला होती?
1,70,000.
1,70,000. किती दातावरती?
चार चार.
चार चार दातावरती आहेत. बैल बघून घ्या, परत धावतो. काळा बांडा कलर आहे, एकदम सारखा जोड आहे. कामाला कसे आहेत?
आम्हाला चुकून देत साहेब.
हा, व्यवहारात काही बसल्यास कमी जास्त. नंबर सांगा तुमचा. 9561973779. तर मित्रांनो, जोड बघून घ्या, एकदम नंबर एक आहे. काळ्या बाणा कलरमध्ये टॉपचा जोड आहे. तर ज्यांना कोणाला हे जोड आवडला आहे त्यांनी यांच्याशी संपर्क साधा. आपण नंबर त्यांचा सांगितला आहे आता. तर तुमच्या पद्धतीने तुमचा व्यवहार करून घ्या.
कुठले इथं? बोळेगाव. दातावर इथं चार चार दात, एक दोन दात आणि एक चार दात. काय सांगायला किंमत? किंमत काय सांगायला?
2.25.
2.25 लाख. तर मित्रांनो, काळा बांडा कलर आहे, 2.25 लाख किंमत सांगायचं. बैल बघून घ्या. बैल बघून घ्या, काळ्या बांडा कलर मध्ये, एक दोन दात, एक चार दात, 2.25 लाख किंमत सांगायचं.
प्राप्त महाराष्ट्र शासनाने अनुदान दिलेला आहे. असा हा अनुदान प्राप्त मिठाई रसपानसह
काय कमी जास्त होईल का?
होईल की.
कामाला झोपलेले आहेत ना?
हा, का म्हणलं.
हा, किती सांगायला?
2.25.
2.25 लाख. आणि नाव काय तुमचं?
बालाजी पण.
हा हा नंबर सांगा तुमचा.
9923.
9923.
50.
50.
11.
11.
28.
28. तर मित्रांनो, हे बैल ज्यांना कोणाला आवडले तर त्यांनी ह्या नंबरवर, आता सांगितलं आपण नंबर आहे दादाचा, त्या नंबरवरती कॉल करून बैलाची तुमच्या पद्धतीनं व्यवहार करून घ्या.